श्री स्वामी समर्थ. तर आजसुद्धा सुंदर अशी गोकर्णाची फुलं दोन आलेली, ती देवाला मी वाहिली नंतर. त्यानंतर इथे आज देवघरापुढे सुंदर रांगोळी काढलेली आहे. शुक्रवार आहे आणि आज माझं वैभवलक्ष्मीव्रत असतं, तर वैभवलक्ष्मीसाठी वैभवलक्ष्मीला आवडणारी गुलाबाची फुलं आणि कमळाची फुलं अशा प्रकारे दारामध्ये रांगोळी काढलेली सुंदर. आणि आज ना हे जे माझं गुरुवारचं कालचं जी पूजा मांडलेली ती मी उचलत नाही आणि तिची उत्तर पूजासुद्धा करत नाही. उत्तर पूजा मी शनिवारी, दरवर्षी शनिवारीच करते. तुम्हाला पुढे मी दाखवेल शनिवारचं थोडंसं ह्याच्यामध्ये ॲड केले. ह्यांचं वाचन कंप्लीट झालेलं, तर ह्यांनी तिथे पोथी त्यांची ठेवलेली. सकाळी सकाळी त्यांनी अगोदर वाचन करून घेतलं आणि मी त्यांना पूर्ण सेवा करून दिली, छान फुलं वगैरे वाहून दिली, त्यांनी वाचन केलं त्यांचं. आणि त्यानंतर मी जास्त काही शूट केलं नाही, कारण का उद्या चंपाषष्ठी आहे ना, तर त्याचीच तयारी माझी चालू होती पूर्ण दिवस. मग संध्याकाळी मी घेतलं वैभवलक्ष्मी मातेचं पूजन करायला. तर सूत्रवेष्टन कसं करायचं, म्हणजे तांब्याला आपण कच्चा धागा बांधतो तो कशा प्रकारे बांधायचा. तर इथे मी आज माझ्याकडे सगळे तांबे बुक होते, म्हणजे सगळ्या तांब्यांची तांब्यांवर पूजा मांडलेली, त्यामुळे आज मी ही मोठी कळशी घेतली अष्टलक्ष्मीची, जी साऊथ स्टाईलमध्ये आहे. तर तिच्यावर ना खूप कठीण जातं खरं तर सूत्रवेष्टन करायला, त्यामुळे मी लांब लांबच केलेलं आहे. अशा प्रकारे सिंपल गळ्याला त्याच्या धागा गुंडाळून घ्यायचं आणि असं राऊंडमध्ये फिरवत जायचं. एकदम डिटेलमध्ये पाहिजे असेल तर मी नेक्स्ट कधीतरी ब्लॉगमध्ये तुम्हाला शेअर करेल. त्याचबरोबर आता इथे मी सफेद धागा घेतलेला आहे. देवीचा असेल तर कलावा असतो ना लाल कलरचा, लाल पिवळा, तो पातळ धागा मिळतो, तो सुद्धा आपण देवीसाठी घेऊ शकतो. मी खंडोबासाठी केले पिवळ्या ऊलचं, तुम्ही बघितलं अगोदर. तर सिंपल असं त्याला अशी डिझाईन, आणि हे तर मी जाड केले खूप बऱ्यापैकी, पण ह्याच्यामध्ये पातळ पातळ अगदी जवळजवळ करू करतात आणि ते खूपच सुंदर दिसतं. तर आज मला वैभवलक्ष्मी मातेची पूजा मांडायची होती, त्यामुळे मी फटाफट फास्टमध्ये तुमच्याबरोबर शेअर केले. नेक्स्ट टाईम कधीतरी अजून सुंदररित्या शेअर करेल. तर थोडक्यामध्ये दाखवलेलं आहे सूत्रवेष्टन कसं करायचं. त्याचबरोबर आज वैभवलक्ष्मी मातेची पूजा होती, तर तिची मांडणी माझी चालू होती. सिंपल इझी पद्धतीने मी वैभवलक्ष्मी मातेची पूजा करते. इथे गडू भरले आहे पाण्याने, त्याच्यामध्ये एक नाणं आणि सुपारी घातले, अष्टगंध फूल आणि अक्षदा घातलेले आहेत, हळद कुंकू घातले. आणि हे माझ्याकडे असंच मी बनवून ठेवलेलं आहे एक कळशाला घालण्यासाठी मोत्याचं असं हार, तर तो घालून घेतला आहे. त्याचबरोबर अष्टलक्ष्मी आहेत तर कळशाला छान, तर त्यांच्याच कपाळाला गंध अक्षदा कुंकू लावून घेतले छान आणि हळद. त्याचबरोबर जी पूजा मांडलेली ती मी साईडला काढून घेतली आणि तिथेच मी तांदळाचा अष्टदळ कमळ काढला आणि आपला जो पाण्याचा गडू आहे तो त्याच्यावर ठेवलेला आहे.
तर इकडे आहे ती महालक्ष्मी मातेची पूजा, इकडे मांडते मी वैभवलक्ष्मी मातेची पूजा. ताटामध्ये छान अष्टदल कमळ काढले, त्याच्यावर हळद कुंकू वाहिले तांदळाचा आणि तो मी ठेवून देते त्या कळशावर. आता इथे आपल्याकडे आंब्याची पानं असतील तर घालू शकता, विड्याची पानं असतील घालू शकता, नसतील तरी हरकत नाही. आता ही आहे महालक्ष्मी माता, इथे मी पूजा करते वैभवलक्ष्मी माता आणि दोन्हीही लक्ष्मी माता आहेत. त्यामुळे शुक्रवारी मी मांडणी करते ना तेव्हा मी ही पूजा उचलत नाही, मी डायरेक्ट शनिवारीच उचलते. तर हा त्याच्या मागचा कारण आहे का मी शनिवारी उचलते. ज्यांचं वैभवलक्ष्मी व्रत नसेल त्यांनी शुक्रवारी उचलू शकतात, काही हरकत नाही. आता इथे आपली छान अशी पूजा मांडणी करून घेतलेली आहे. छान तांदळाचा अष्टदल कमळ काढले आणि पुढे लक्ष्मी माता आणि नारायणाचा फोटो आहे त्यांच्या कळशाच्या मागे. इथे आपली ज्या मूर्ती आहेत त्यांना अभिषेक करण्यासाठी काढलेला आहे. मी जे शुक्रवारचं वैभवलक्ष्मी व्रत करते ना ते मूर्त्यांवर अभिषेक आणि दागिना ठेवते त्याच्यात, असं करते. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्णा क्रिएटिव्ह सुवर्णा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कालची आपली सेवा आहे, मी अजून उचलली नाही. उद्या आहे शनिवार आणि उद्या मी दरवर्षी मी मार्गशीर्ष महिन्यात शनिवारीच पूजा उचलते, कारण का शुक्रवारी माझं वैभवलक्ष्मी व्रत चालू असतं त्यामुळे. तर म्हणजे ही पूजा अशी असते ना, ही उचलावीशी वाटत नाही, छान वाटते एकदम सुंदर. तर आजचा मार्गशीर्ष महिन्याचा शुक्रवार पहिला आणि आता मी महालक्ष्मी मातेची पूजा, वैभवलक्ष्मी मातेची पूजा करते. तर सुंदर अशी कालची सेवा, खरंच ही सेवा मी दोन दिवस ठेवते अगदी हौशेने प्रेमाने आणि मग शनिवारी दोन्ही पण पूजा उचलणार. आणि शनिवारी काय उचलणार, उद्या आहे चंपाषष्ठी, उद्या माझ्या खंडोबाची पूजा वगैरे करायची आहे. तर सकाळी लवकर उठून अगोदर इकडचं क्लिनिंग करून मग खंडोबाची पूजासुद्धा आम्हाला करायची आहे. तर उद्यासुद्धा माझी गडबड असणार आहे. तर असे गडबडीचे सगळे दिवस माझी पूर्ण तयारी झालेली आहे, फक्त आता उद्या पूजा व्यवस्थित होऊ द्या. आता मी महालक्ष्मी मातेची पूजा करते, ही व्यवस्थित पार पडले का मग उद्याची सुद्धा व्यवस्थित पार पडणार. तर स्वामी आहेतच छान, स्वामीसुद्धा आय टीमध्ये बसलेले आहेत, मस्त वाटतं. चला, बऱ्याच जणांना ह्या गोष्टी आवडतात, बऱ्याच जणांना आवडत नाही. तर खरंच मी सांगेल, ज्यांना आवडतात त्यांनी ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा. ज्यांना नाही आवडत त्यांना काय आपण बोलू शकतो, काहीच बोलू शकत नाही. तर चला, अशा प्रकारे पूजा मांडणी करून घेतलेली आहे छान. आणि इथे मी खिरीचा आणि साखरेचा नैवेद्य ठेवून दिलेला आहे इथे सुद्धा. म्हणजे एक नैवेद्य मी पुरुष देवतांना ठेवते आणि एक स्त्री देवतांना ठेवते. आणि इथे आपल्या अभिषेकाची तयारी. तर अशा प्रकारे सगळी फुलं वगैरे घेतल्यात इथे पंचामृत स्नान. तर पूजेनिमित्त का होईना पण आम्हाला दररोज पूजा केल्यावर असं छान पंचामृत प्यायला मिळतं आणि पंचामृत हे शरीरासाठी खूप चांगलं असतं. इथे पूजा आता सुरुवात करते, त्याचबरोबर इथे श्रियालची नाटकं चाललेली. श्रियाल करत होता स्वामींना नमस्कार, पण तो स्वामी त्यांच्या त्याच्या पाठीमागे होते आणि त्याचं असंच असतं, म्हणजे तो ना म्हणजे त्याची दीदी आलेली, ती दीदी खेळवत होती आणि मी माझी पूजा करत. मगासपासून मी ब्लॉग शूटच केला नाही, पूजा वगैरे झाली, आणि त्यानंतर मी माझी कामाला लागली, कारण का आज उशीर झालेला. आणि आत्ता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. शियालासुद्धा झोपवलं आहे मी. आणि बरं एक रेस एक नाही, मी भरपूर साऱ्या गोष्टी करते, कारण का उद्या आहे चंपाषष्ठी, आपल्या खंडोबाचं पूजा करायचं. म्हणजे आता ह्यांचं वाचनसुद्धा आज कंप्लीट झालं सकाळी. त्याचबरोबर छान अशी आम्ही सेवा केलेली पाच दिवस ह्यांनी मी, छान वाटते. आणि आता उद्या छान उद्यापन करणार, मस्तपैकी नैवेद्य दाखवणार. नैवेद्य दाखवायच्या अगोदर छान जी पूजा असते ती करणार. तुम्हाला जे तुम्ही जर ब्लॉग अगोदरचा बघितला नसेल, खंडोबाची मांडणी वगैरे मार्गशीर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही कशी केली त्या ब्लॉगमध्ये दिलेली आहे, दाखवलेली आहे सिम्पलमध्ये. आणि उद्या आहे उद्यापन. उद्यापन म्हणजे पोथी वाचले त्याचं उद्यापन, चंपाषष्ठीची खंडोबाची छान पूजा करणार. आज मी उद्याची जे काही करायचं आहे म्हणजे नैवे नैवेद्यामध्ये त्याची आज तयारी चालू आहे. मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत गॅसवर, त्यानंतर येऊन तुमच्याशी बोलते येते. त्याचबरोबर पुरणाची तयारीसुद्धा करते. आता एका साईडला गॅसवर, बारीक गॅसवर पुरण ठेवते करायला. बोलता बोलताना बॅटरी पूर्ण लो झालेली आणि फोन शूटच होत नव्हतं फोनमध्ये. मग बॅटरी आता चार्जिंग केली आहे आणि तोपर्यंत मी काय काय केले दाखवते. इथे इथे मी सगळ्यात अगोदर चणा डाळ उकडलेली, त्याचा कट निघालेला, म्हणजे चणा डाळचं जे पाणी असतं ते ते त्याची कटाची आमटी करण्यासाठी दोन कांदे भाजून घेतलेले. संध्याकाळचं जेवण माझं चालू होतं, म्हणजे रात्रीचं जेवण, तेव्हाच एका साईडला एका गॅसवर मी कांदे भाजत ठेवलेले. त्याचबरोबर शेंगदाणे भाजते, कारण का उद्या वांग्याचं भरीत होणार, त्यासाठी शेंगदाणे लागणार. आणि मी सगळं म्हणजे नवीनच सगळं करते, खोबरंसुद्धा, कारण का हे प्रसादाचं जेवण आहे, त्यामुळे अगोदरचंसुद्धा आहे माझ्याकडे, पण हे मला प्रसादासाठी लागणार आहे म्हणून सगळं मी फ्रेश म्हणजे असं करते. तर शेंगदाणे आणि खोबरं बारीक गॅसवर भाजायचं, म्हणजे छान खरपूस भाजलं जातं आणि आतपर्यंत छान भाजलं जातं. इथे चणा डाळ मी उकडून घेतलेली, तिचंसुद्धा पुरण केलं आणि अशा प्रकारे फ्रीजमध्ये ठेवून दिलं. पुरण, शेंगदाणे भाजलेले, खोबरं जे होतं त्याची पा पावडर करून सगळं जे होतं ते केलं आणि मग फ्रीजमध्ये टाकलं. ह्याने वांगी आणून ठेवलेली ती तुम्हाला दाखवत होती. फ्रीजमध्ये पसारा आहे आता किती दिवस पूजा वगैरे लक्ष तिकडेच जातं म्हणून. आणि क्लिनिंग सगळी माझी झाली. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. तर खंडोबाची पूजा आहे ती वेगळी मी सेपरेट तुम्हाला ह्यानंतरच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. पण त्या अगोदर मी दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी उत्तर पूजा केली. तर उत्तर पूजामध्ये मी काय करते, पहिले मी आचमन केलं, म्हणजे पाणी तीन वेळा पिलं, दोन वेळा सोडून दिलं. त्यानंतर घट हलवायचा, इथे ते काही शूट झालं नव्हतं, कॅमेरा बंद होता अगोदर. ह्यांनी मला सांगितलं तुझा कॅमेरा बंद आहे, मग त्यांनी स्टार्ट केलं, कारण का मी कॅमेरा एक ठिकाणी लावून दिलेला.
त्यानंतर देवाला जी वाहिलेली म्हणजे आपण देवीला जी वाहिलेली फुलं वगैरे असतात त्यांचा छान सुगंध घ्यायचा, कारण का त्याच्यामध्ये देवतत्व उतरलेलं असतं आणि ते आपल्यापर्यंत पोचावं, आपल्यालासुद्धा मिळावं म्हणून त्याचा सुगंध घ्यायचा. त्यानंतर मी फास्टमध्ये दाखवते, जे देवीला दागिने मी घातलेले ते सर्व अशा प्रकारे मी काढून एका ठिकाणी, आता पुढचा गुरुवारसुद्धा आपल्याला मांडायचा आहे. हे सोन्याचे काही दागिने होते ते मी सेपरेट ठेवून दिले डब्बीमध्ये आणि बाकीचे जे दागिने होते ते वेगळे ठेवून दिले. त्यानंतर मुकुट अशा प्रकारे काढला आणि जे काही आहे ते मी व्यवस्थित ठेवून देते, जेणेकरून नेक्स्ट आपले जो गुरुवार येतो तेव्हा आपल्याला पटकन एकाच बॉक्समध्ये सगळं मिळावं. आणि हे पानं आहेत ती मी ठेवून दिली एका साईडला, पण ती घरामध्ये पाच ठिकाणी ठेवायची. त्यानंतर ही साडी, ही साडी आता अजून मी कितीही वर्ष वापरू शकते, कारण का ती एकदम फिक्स एकदम व्यवस्थित मी शिवलेली आहे. तर त्यामुळे तिला मी क्लीन करणार, धुणार आणि तशीच्या तशी ठेवून देणार सुकल्यावर छान अशी. आणि राहिला प्रश्न आपण गडूमध्ये पाणी भरतो त्याचा, तर पाणी अगोदर फुलाने सगळ्या घरात शिंपडायचं, त्यानंतर ते पाणी आपण झाडांना घालू शकतो. झाडं नसतील तर आपल्याकडे औदुंबराचं, पिंपळाचं, वडाचं कोणतंही झाड असेल त्याला ते पाणी जाऊन घालायचं. हे अक्षदा आहेत ते एकत्र करून घेतल्यात. आता इथे मी वैभवलक्ष्मी मातेची जी पूजा आहे तिचीसुद्धा उत्तर पूजा केलेली आहे आणि दोन्हीही गडू मी पाणी पिंपळाच्या झाडाला हे जाऊन घालतील. त्याचबरोबर इकडचं आता पूर्ण क्लीन करून घेते आणि ज्या मूर्त्या आहेत त्यांना स्नान वगैरे घालून पुन्हा स्थापन करून घेते. अशा प्रकारे सुंदर सगळं पूर्ण जे आहे ते कापड काढलं, त्यानंतर छान अशी पूजा इथे मांडून घेतली. वेळ जातो थोडा, पण मला काय असतं का व्यवस्थित छान दिसलं पाहिजे हे सुद्धा असतं. छान फुलं वगैरे वाहिल्यात आणि पुढच्या पूजेची तयारीसुद्धा मी करून घेतलेली. देवांना सगळ्या फुलं वगैरे वाहून घेतली, सगळे क्लिनिंग केलं सगळं छान. आणि आता इथे तुम्ही बघू शकता हा नारळ आहे, हा एका पिशवीमध्ये ठेवणार, त्याचबरोबर त्याच्याबरोबर आपल्या सुपाऱ्या वगैरे असतात ना कळशामधल्या त्यासुद्धा. इथे मी मुकुट आहे तो सुद्धा स्नान घालून क्लीन करून घेतला. ही फळं आपण घरामध्ये खाऊ शकता, तुम्हाला प्रसाद करून वाटायचं असेल वाटू शकता, पण बेसिक आपण घरामध्येच खायची, कारण का तो प्रसाद असतो देवाचा. आणि बाहेरचं कोणी लहान मूल असेल त्यांना दिलं तरी हरकत नाही. त्याचबरोबर हे तांदूळ आहे, ते तांदूळ मी असे एका डब्बीमध्ये भरून ठेवते, कारण का चार गुरुवार आपल्याला हेच तांदूळ वापरायचे असतात. तर त्यामुळे आता हे सगळं अशा प्रकारे दागिने वगैरे मी डब्यामध्ये व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. आणि इथे हे अशा प्रकारे क्लिनिंग करून आता आपला देवघर असा दिसतो सुंदर. आणि इथली जी खंडोबाची पूजा आहे ती तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल कशी केली आहे मी. आजचा ब्लॉग इथेच थांबवते. जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. खंडोबाची छान पूजा केलेली आहे. चला आता भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग इथपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आता बाय.